तर भावांनो, तर आपण आता सगळं काम उरकल्यासारखं आहे झालेलं आहे. आता आपण गिन्नी नेतोय गायांसाठी. तर एकटाच आहे, कोण नाही सोबतला. गिन्नी उचलू लागायला 2 मिनटं गिन्नी उचली तुम्ही. तर भावांनो, आपण गिन्नी खांद्यावर घेतलेली आहे आता. असंच दररोजचे आपले कामकाज असतं, हेच रुटीन, हेच सगळं. चेंजेस फक्त एवढं होतं की एखादी दोन कामं वाढतात किंवा कमी होतात, बाकी काही नाही चेंजेस होण्यासारखे असं काही. तर आपण इथं गिन्नी टाकलेली आहे आपल्या ठिकाणी, तिथं टाकायची होती. ते पाठीमागे हे आपलं शेड आहे, गायांचं गोठा. ही सगळी आपण भावांनो गिन्नी करेल आहे. 10 एक गुंठे असेल गिन्नी. इकडं आपण गायांसाठी ह्या वावरामध्ये खोंड्या करेल आहे. तुम्हाला माहीत असेल खोंड्या म्हणजे काय, नसन माहीत तर माहिती करून घ्या बाई, एवढंच म्हणू शकतो मी. <coughs> इकडं वाघा बिघाची भीती राहते बरं का, लय खतरनाक खतरनाक वाघ राहते इथं. पण काय आमच्या संग हिंडत राहतात ते, मित्र झालेले आमचे ते, तर काय वाटत नाही आम्हाला हिंडायला त्यांच्याबरोबर. आता ही आपली शेवटची कवळी आहे, तीनच कवळ्या आपण गिन्नी नेत राहतो. बाकीचा आपला ऊस आहे, ऊसाचं टाय. तर आपण आता हा इथून ऊस घ्यायचा आहे. ऊस उचलल्यानंतर ह्या तीन मुळे आहे. तर भावांनो, आपण हे सगळं तर आणून ठेवलं इथे. आता कुट्टी काढायची आहे आपल्याला एवढी सगळी. हे आमचे भाऊ दूध पाजताय आमच्या लानी राधाला. भावांनो, झाली आपली आता कुट्टी टाकून. आता आपल्याला पाजायचे पाणी प्रत्येक गाईला. आता हा झालाय आपला फॅक्टरीचा कॉक चालू. ह्याच्यातून खतरनाक असं पाणी येते आणि हे पाणी जे आहे हे आमच्या विहिरीचं आहे.
तर भावांनो, आता आपलं झालं आहे पाणी पाजून. आता आपण शेवटची चारा जो आहे तो टाकला आहे आता आपण. आता एवढं काम झालं आहे आपलं हे गोठ्यावरचं. अजून आपल्याला उचलायचं आहे शेण, पण शेणाच्या आधी उचलायचं करायचं आहे आपल्याला अजून एक काम, ते दाखवतो तुम्हाला. चला, आलेली आहे आपल्याला लाईट 8 वाजता आणि बदलायचं आहे आपल्याला स्प्रिंकलर कांद्यावरचं. हे ह्या साईडला होतं, हे इकडून पलीकडे टाकायचं आहे. एवढं झाल्यानंतर भेटतो तुम्हाला नंतर. Okay bye. आता 9 वाजून 23 मिनटं आलेले आहे आणि आपला जो आहे स्प्रिंकलर सेट टाकायचा हा टाकून झालेला आहे. आता आपण करू त्याला चालू. ठीक आहे, बघा आता चालू झाल्यावर कसं काय धिंगाणा होतो. हे जे आहे आपल्या फॅक्टरीचं बटन आहे आणि हे आता आपण दाबणार आहोत आणि हे आपली फॅक्टरी चालू झालेली आहे. ही आपली फॅक्टरी आहे, ह्याच्यातून बादा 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 पाणी निघणार आहे. विहीर आपली गच्च भरलेली आहे की ह्यावेळेस पाऊस जास्त झाले होते, टायमावर नव्हते झाले ते, नंतर झाले ते, पण मग झालते आणि त्याच्यामुळे आपली विहीर ही गच्च भरलेली आहे. झालंय आता आपल्याला कांद्याला पाणी सुरू स्प्रिंकलरनी आणि हे झालंय आपलं काम एवढं. आता बाकीचं काम करायचं आहे आपल्याला. आता मेन काम आहे ते उचलायचं आहे आपल्याला शेण गायांचं. तर चला आता तिकडे आपल्याला जाता आता दिसलंय की ह्या नवजलमध्ये थोडीशी खराब गुंतलंय काहीतरी घाण, ती आपण घाण काढू आणि त्याच्यानंतर भेटू. आपण केलंय ते चालू, दिसत असेल तुम्हाला ते झालंय चालू, पण माझी पार पॅन्टीपर्यंत पाणी गेलेलं आहे, मी झालं सगळा वल्ला पार. तरी पण आपल्याला आता काम करावंच लागणार आहे. जे बाकीचं आहे उरलेलं हे काम आपण ते काम करू आणि नंतर भेटू. Okay bye. भावांनो, आता वाजलेले आहे 10 आणि आपलं सगळं काम उरकलेलं आहे. शेतीतलं पण उरकलेलं आहे. शेतीचं लावलं आहे आपण स्प्रिंकलर, गायांचं झालं आहे आपलं आवरून सगळं. आता जाणार आहे आपण आता आपल्या घरी, तर भेटू आपण नंतर. तर वाजलेले आहे 10:30 आणि आलोय आपण कृष्णाच्या वावरामध्ये आणि कृष्णा टाकतोय आता त्याच्या स्प्रिंकलर वावरामध्ये. त्याच्या वावरामध्ये आहे मका.
आणि भाऊला तुम्ही पाहू शकता किती काम आहे. आणि त्याच्या शरीरावरून तर तुम्ही माहिती कळणच तुम्हाला, फार त्याचा फार उदास झालेला आहे सगळं काही. भेटू आपण नंतर परत. 10 वाजून झाले 40 मिनटं आणि कृष्णाचं स्प्रिंकलर झालंय आता चालू.
तर नमस्कार माझ्या बालमित्रांनो आणि त्यांच्या गर्लफ्रेंडांनो.
<laughs>
इथं आला स्प्रिंकलर. आम्ही आता नक्कीच हे एक घेतलेलं एवढं.
हा झालाय चालू धिंगाणा. आता संध्याकाळचे 4 वाजेपर्यंत हे असंच चालू राहील. कुठंतरी गुतलंय वाटतं ते, त्या कडाला डायरेक्ट. तर किन्नेच्या फॅक्टरीमध्ये गुतलंय काहीतरी आणि किन्ने आता काढतोय ते गिटुडी का कसा वल्ला होतोय आता बघा तो शेतकरी. शाबास, चला माझ्या अंगावर पाणी आलं. झालं झालं झालं. कसा बसतो कसा बसतो, वल्ल व्हायचं नाही म्हणून कसा बसतो. शेतकऱ्यांची अशीच हाल असती.
झालं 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 झालं.
आणि झालं, वा वा, गप ना किन्न्या. परत आता दुसरं गुतलंय. असंच चालू असतं नुसतं धिंगाणा. झालं का?
चलो.
नमस्कार, कसं काय विषय? तर आपण आपलं काम सगळं करून आलो तो शेत रानातलं. चालतो आपण किन्नीकडे आता. किन्नीचं तर लय मोठं राजस्थान आहे ते, काय म्हणतात त्याला, लय रजिस्टन लय मोठे आहे त्यांचं ते.
रजिस्टंट राष्ट्र नाही, रजिस्टंट.
काय
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
राष्ट्र, अच्छा हा राष्ट्रान खूप मोठं आहे किन्नीचा. फार तुंतुरण झालेला आहे, तुम्हाला मी मागाशीच सांगितलं, तुंतुरण झालेला आहे फार त्याचा सगळ्याच गोष्टीचा. तर बघा आता किन्नीची हाल दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर किन्न्या आणि आता किन्न्याचा गाया, तर तो पाणी पाजणार आहे आत्ता. 10 वाजून 40 मिनटं झालेले आता तेव्हा. तर किन्न्याचं झालंय काम सुरू आता. तर भावांना आपण चाललोय रानामध्ये, आपल्याला करायचंय ऊसाचं पाचट गोळा. तर चाललोय मग आपण ट्रॅक्टरला जोडून.
आपण रोडने आहे चाललेलो आता आणि किन्नी चालू करते व्हिडिओ काढायचं काम. आणि हे आमची नाटकं, ही आमची किन्नी, हा मी आणि चाललो आहे आम्ही रोडने. आम्ही आलो आहे रानात आणि रानात चालू आहे हे पाचट गोळा करायचं काम. आता आम्ही करतो पाचट गोळा, तर भेटू नंतर. भावांनो वाजले 4, आपण आलोय रानामध्ये. काय
तर भावांनो, आपला ट्रॅक्टर पण आत्ताच आलाय पेरायला. आपण ह्या वावरामध्ये परत मका करतोय. गायांचं पण आवरतोय, ट्रॅक्टर पण आला, सगळे संगच लपडे चालू झालेले. घेऊ आता करून. चला, ट्रॅक्टरला लावायला आहे सोईला. आता आपण परत गायांकडे जाऊन गायांचं आवरू. बाबांनो, गायांचं पाणी पाजून झालेलं आहे. आता टाकायचा आपल्याला हा चारा. चारा टाकू, नंतर भेटू. तर भावांनो, आपला झालेला आहे चारा टाकून. आता आपल्याला टाकायचा दुसरा चारा, जो आहे मोरघास. तर भावांनो, जो आहे आपला मोरघास भरलेला. ह्याच्यातून आपल्याला न्यायचे हे टप भरून. हे आहे 4 टप, हा एक निळा, ही एक गोणी, एवढं हे भरायचंय सगळं. त्याच्या आधी एक अजून एक काम आहे, ते करू आपण. तर भावांनो, आपल्या गिरणीला होतं चालू पाणी. तर पाणी आपण बदलले आता परत. आता हे पाणी सरी भरोस्तवर आपण ते घेऊ टाकून चारा बाकीचा जो राहिलेला आहे तो. तर जाऊया तिकडे. झाली आपली कुट्टी टाकून. तर आपलं शेण पण उचलून झालेलं आहे सगळं. आता आपण जाऊ ते आपल्याला घरी आणि नंतर आपण 7 वाजता येणार आहे संध्याकाळच्या गाया पिळायला. तर भेटू आपण 7 वाजता. Okay bye. तर भावांनो, आपण आलोय आता संध्याकाळी गाया पिळायला 7 वाजता. तर आपण आता गाया पिळणार आहे आणि सकाळची जी आहे कुट्टी ती आपण आत्ताच काढून ठेवणार आहे. तर सकाळी आल्या आल्या लगेच त्यांना टाकायला. तर आपण आता पहिलं गाया पिळून घेऊ, त्याच्यानंतर कुट्टी काढून घेऊ. चालतंय मग. तर भावांनो, आपले झालेले गाया पिळून आता आपल्या राधाला चालू आहे दूध पाजायचं काम.
दूध पाजल्यानंतर भेटू आपण. तर भावांनो, आपली कुट्टी झालेली आहे काढून, आपलं सगळे इथलचं आवरलेलं आहे. आता आपण जाणार आहे घरी. तर आपला कॅन भरलेला आहे दुधाचा, हा आपल्याला गेटच्या बाहेर ठेवायचा आहे आणि तिथून आपली दुधाची गाडी येणार आहे आणि तिथून दूध जाणार आहे. तर आज एवढंच, बघू उद्याच्या ब्लॉगमध्ये.